राईट साईडला टाकला चालतंय.
दोन सांगितलं.
नाही बघितले?
घे.
घे तू, घे म्हणजे घे घे.
ए, कोण दिसतंय?
चालेल नाही, मी खाली हो, मी बरोबर आहे.
घाबर.
घे.
वाटा का उभा नको घे,
हा, घे काढला घे.
हॉटेलमधला कामगार आहे.
उभा नको. काय करत?
चालू केला घे.
ते बोल काय ना.
अरे काय मॅरेज हो. हाय नमस्कार फ्रेंड्स, मी Vijay Jadyar आणि आज पुन्हा एकदा आपल्यासाठी नवीन एक ब्लॉग घेऊन येणार आहोत. तर कालच्या ब्लॉगमध्ये आपण सांगितलं आहे की आपण मुंबईला अचानक चाललेलो आहे, तर कशासाठी आणि काय कामासाठी जाणार आहोत ते आपण कालही सांगितलं, आजही सांगणार आहोत. तर काल आलो होतो आपण, आपल्याकडे छोटं बहिणीचं म्हणजे सासवेचं म्हणजे त्यांचं क्रियाक्रम होतं आणि त्याच्यासाठी आपण आलो होतो, ते आज झालेलं आहे. आणि आज आजची रात्र आपली साईनगर शिर्डी एक्सप्रेसमधून आपण प्रवास करणार आहे शिर्डीसाठी. तर आपण जाणार आहोत आणि आपल्यासाठी जेवढे काय सपोर्ट करणारे माझ्याबरोबर आहेत ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपण आता निघूया.
చిన్నారి పొన్నారి చిట్టి బాబులు పాపలు, మీ విలువైన ఆభరణాలను, మీ డబ్బులు జాగ్రత్తగా చూసుకోండి. మీ రేఖాగుర్తు భంగం కాకుండా సాయి సేవించుకోండి. సేవానందాన్ని పొందండి. సాయి కృప సదా మనపై. సాయి సంస్థాన్. ఓం సాయిరామ్. ఓం సాయిరామ్. శ్రీ సాయిబాబాంच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत.
रे
एक महत्वाची सूचना, समाधी मंदिरात दर्शनाला जाताना आपापले मोबाईल फोन
ताट घेऊया. वेडी पाहिजे, येडी पाहिजे, रेडो आहे बघ घरा.
कृपया संस्थांच्या लॉकरमध्ये जमा करावा. तसेच गर्दीमध्ये सत्तेनारायण आपले पैसे समाधी मंदिरात दर्शनाला जाताना आपापले मोबाईल फोन
ताट घेऊया. वेडी पाहिजे, येडी पाहिजे, रेडो आहे बघ घरा.
कृपया संस्थांच्या लॉकरमध्ये जमा करावा. तसेच गर्दीमध्ये सत्यनारायण आपले पैसे
<laughs>
पोलीस म्हणून मी पण पोलीस बनणार होतो.
आपल्याला इकडनं नाही आलं का?
हा त्याच्यात मी पण इकडनं नाही आलो.
ओम साईराम.
म्हणजे मी पण पोलीस बनणार होतो, जेणेकरून असं बसून भेटला.
काय ना
पण काय झाला, एका विषयात गेलो आणि पोलीस झालतो
तो रांडेच्या दहावीत नापास झालं तर आम्हाला
नापास झालो.
लागली तर नाही, प्रयत्न चालू आहेत, जिद्द पूर्ण करणार.
बघूया का बहादूर.
बघूया यश भेटला तर भेटल.
का बरं पतंजली नाही. किती रुपये? बेकार असतो. म्हणजे बाथरूम काय विचारलं लघवी झाला तो बघ तो लघवीचा बाथरूम काय तो बघ तो बघ वाटणार
काय झाला?
लघवी कुठे झाला?
तर मित्रांनो आत्ता आपण प्रसाद वगैरे म्हणजे करून झालाय आपला प्रसाद वगैरे जेवलोय. तर मित्रांनो आता जेवण आपलं झालेलं आहे. आणि हा बघा हे किचन रूम आहेत, किचन रूम आहे, तिकडे जेवण वगैरे बनतं पूर्ण आणि तिकडे जेवायला वाढलं जात आहे. तर आम्ही पहिल्या पंक्तीत बसलोय. झोप पूर्ण झाली नाही मित्रांनो. आता काय ब्लॉग एवढा माझ्या मनापासून आला नसेल वाटतं, कारण नाराज आहे, झोप पूर्ण नाही आहे. हे बघा.
आता त्या मंडळाकडे चोरला उड्यांकडे असा मंडळ असता तर
वाट लावून टाकलं मी.
हो उद्या देतो, हिशोब देतो सगळा उद्या देतो.
हो खाल्ला नाही आता कॉल.
पुढे तुझं
नाही रात्री जाणार आहो.
किती मस्त आहे.
दस रुपये बॉटल, दस रुपये.